तर जय महाराष्ट्र पब्लिक, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर गाईस, मी हे चाललेली आहे स्वामिनारायण मंदिरमध्ये हे. आणि सॉरी गाईस, माझा आवाज थोडा म्हणजे खराब येत असेल, कारण की माझी तब्येत बरोबर नसल्यामुळे माझा आवाज तसा येत आहे. पोचलो आम्ही स्वामीनारायण मंदिरमध्ये आणि बघा किती सुंदर मंदिर आहे ते. आणि आम्ही अंदर गेलो, दर्शन वगैरे घेतले. बाहेरूनच एवढं सुंदर आहे की विचारू नका, आतमधून तर असणारच. तर हे मंदिर आहे स्वामीनारायण. आणि हे मेघू चाललेली आहे देवाकडे. देवांना म्हणते की या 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 इकडे. तिची एकटीचीच मस्ती चालू होती, ती एकटीच मस्ती करत होती. बघा तिची मस्ती. आणि इथे पण तिची मस्तीच चालू आहे, एकटीच मस्ती करत होती ती. आमचं दर्शन वगैरे झाले, बाहेर आली मी, एक स्लोमो काढला. आणि जो कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा की माझ्या जो कोणता व्हिडिओ आहे अपलोड झाला तर तुम्हाला माझ्या चॅनलची नोटिफिकेशन येईल. तर धन्यवाद गाईज, भेटूया नव्याने नवीन ब्लॉगमध्ये.
बंद कर.